हा व्हिडिओ माजी क्रिकेटर विनोद कांबळीचा आहे असं सांगत चांगलाच व्हायरल होत होता. त्यातल्या व्यक्तीची अवस्था पाहून लोक काळजीत पडलेले. खरंच विनोद कांबळीला दोन पायांवर उभंही राहता येत नाहीये का? खरंच त्याला सावरायला तिघांची गरज लागतेय का? असे प्रश्न पुढे येऊ लागले. अनेकांनी तर सचिन तेंडुलकरने विनोद कांबळीची मदत करायला हवी असंही म्हटलं, पण त्या व्हिडिओची सत्यता समोर येत नव्हती. आता मात्र त्या व्हायरल व्हिडिओवर स्वतः विनोद कांबळीनेच स्पष्टीकरण दिलंय. भारतीय क्रिकेट संघाचा माजी फलंदाज विनोद कांबळीचा धक्कादायक व्हिडिओ व्हायरल झाल्याने क्रिकेट जगताला धक्का बसला होता. विनोद कांबळी उभं राहायलाही धडपडत असल्याचं व्हिडिओमध्ये दिसत होतं. काही पावलं चालण्यासाठी सुद्धा त्याला तीन लोकांची मदत घ्यावी लागते असं व्हिडिओ दिसत होतं. पण आता विनोद कांबळीच्या प्रकृतीबद्दल महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. विनोद कांबळीच्या जवळच्या मित्रांनी व्हायरल झालेला व्हिडिओ जुना आहे आणि सध्या त्याची प्रकृती ठीक असल्याचं म्हटलंय. विनोद कांबळीचे शालेय मित्र रिकी आणि मार्क्स यांनी गुरुवारी त्याची भेट घेतली. दोघांनाही विनोद कांबळीने मी ठीक असून सोशल मीडियावर विश्वास ठेवू नका असं सांगितलंय. यानंतर विनोद कांबळीचा मित्र मार्क्स म्हणाला की आम्ही जेव्हा त्याला भेटलो तेव्हा तो खूप आनंदी दिसत होता. त्याची प्रकृती सुधारत असून ती पूर्वीपेक्षा चांगली आहे. व्हायरल होत असलेला व्हिडिओ जुना आहे. त्याच्या पोटावर आता चरबी नाही आणि तो आपलं अन्न देखील व्यवस्थित खातोय. आम्ही गेलो त्यावेळी त्याचं संपूर्ण कुटुंब तिथे उपस्थित होतं आणि एकमेकांच्या सहवासाचा आनंद घेत होतं. त्याचा मुलगा क्रिस्टियानो देखील त्याच्या वडिलांप्रमाणे डावखुरा फलंदाज आहे आणि तो त्याच्या वडिलांकडून फलंदाजीच्या टिप्स घेत आहे, असं मार्क्स यांनी हिंदुस्तान टाइम्सशी बोलताना सांगितलं. गुरुवारी दुपारी रिकी आणि मार्क्स यांनी विनोद कांबळीसोबत सुमारे पाच तास घालवले. तेव्हा कांबळीने एकोणीसशे नव्वद मधल्या आपल्या उत्तम खेळाबद्दलच्या गप्पा मारल्या. तिघांनी मिळून जुनी हिंदी गाणीही गायली. विनोद कांबळीला यापूर्वीही आरोग्यविषयाच्या भयानक समस्यांचा सामना करावा लागलाय. दोन हजार तेरा मध्ये त्याला हृदयविकाराचा झटका आला होता. त्यावेळी एका पोलीस अधिकाऱ्याने त्याला लीलावती रुग्णालयात नेऊन त्याचा जीव वाचवला होता असं सांगितलं जातं. या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि पाहत रहा लोकमत.